जाऊ कवितेच्या जगात. नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत बा भ बोरकर यांनी लिहिलेली लावण्यरेखा ही कविता. लावण्यरेखा. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे वा सावळे त्या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, ओळती दुःखे जगाची सांडती चंद्रप्रभा. देखणे ते ओठ ते की ओविली मुक्ता फळे, देखणे ते ओठ ते की ओविली मुक्ता फळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्तिपद्मे रेखिती. देखणे ते स्कंध ज्याचे सूळ नेता स्वेच्छया, देखणे ते स्कंध ज्याचे सूळ नेता स्वेच्छया, लाभला आदेश प्राणी निश्चये पाळावया. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. बा भ बोरकर. धन्यवाद.